श्रोते हो नमस्कार. मी आहे संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात स्टोरीटेल कट्टा. आज तुमच्या आमच्या लाडक्या स्टोरीटेल कट्ट्याचा शंभरावा भाग सादर करताना मला अत्यंत आनंद होत आहे. मराठी साहित्य विश्व, कला विश्व, श्राव्य जगत यांना एका धाग्यात गुंफत ही पॉडकास्ट मालिका आज तब्बल शंभर भागांची झालेली आहे. आपल्या उदंड प्रतिसादामुळेच हे घडू शकलं. खरं तर मराठीमध्ये अशा विषयांना समर्पित असा हा पहिलाच उपक्रम. जेव्हा तो आम्ही सुरू केला तेव्हा पॉडकास्ट ही संकल्पना आपल्यात फारशी रुजलेली नव्हती. तरीही आम्ही न चुकता दर आठवड्याला एक एक भाग सादर केले. आपल्या आवडत्या लेखकांना, कलाकारांना आपल्याशी संवाद साधण्यासाठी पाचारण केलं आणि त्यांच्याशी होणारा दिलखुलास संवाद आपणास आवडत गेला. म्हणूनच स्टोरीटेल कट्टा आज जगभरातील रसिक दर आठवड्याला न चुकता ऐकतात. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. श्रोते हो, आज मी अत्यंत आनंदी आहे. त्याला आणखी एक कारण आहे, ते म्हणजे या शंभराव्या भागामध्ये आज आपण भेटणार आहोत the great संजय राऊत सरांना. होय, आपल्या विनंतीला मान देऊन खासदार संजय राऊत आज स्टोरीटेल कट्ट्यावर आलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून त्यांना अनपेक्षित मात्र आपल्याला अपेक्षित अशा काही अराजकीय गोष्टींची उलगड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, आपलं स्टोरीटेल कट्ट्याच्या या विशेष भागामध्ये मनापासून स्वागत.
हो, नमस्कार नमस्कार.
पहिलाच प्रश्न थोडासा एक वेगळ्या पद्धतीने विचारतो. शब्दांवर विलक्षण हुकमत असणारा लेखक संपादक, टिपिकल साच्याच्या बाहेर जाऊन राजकारण करणारा राजकारणी आणि ज्यांचे फॅन्स पाकिस्तानातही निघाले असा हा शिवसेनेचा दिल्लीतील बुलंद आवाज.
हं.
संजय सर, उपमा बऱ्याच आहेत, आपणास कोणती अधिक जवळची वाटते?
बरं. नाही, मला उपमा वगैरे ठीक आहे, लोक देतात, आपण सांगता, पण माझी ओळख जी आहे ती सामनाचा संपादक म्हणूनच आहे आणि मला तीच ओळख सगळ्यात जास्त आवडते.
वा.
मी आता खासदार असेल, नेता असेल, अनेक गोष्टी मी करतो, सिनेमे तयार करतो, पण शेवटी माझी ओळख जी देशभरात किंवा देशाच्या बाहेर जी आहे ती सामनामुळे, लिखाणामुळे सतत मी लिहित असतो.
हम्म हम्म
त्याच्यामुळे सामनाचा संपादक असणं ही माझ्यासाठी फार महत्वाची गोष्ट
अगदीच अगदी. वा. आणि सामनाचा तुम्ही उल्लेख केलात आणि सामनातली तुमची जी रोखठोक शैली, त्याच्या मागची सच्चाई पण आम्हाला ऐकायची आहे. म्हणजे ही धारदार शब्दफेक आपल्या लेखनात कुठून आली आणि ती कशी विकसित झाली याबद्दल काही सांगता येईल?
आहे. नाही, तो स्वभाव असतो बघा की प्रत्येकाचा एक जन्मतः स्वभाव असतो आणि आपण ज्या व्यक्तींबरोबर राहिलो सातत्यानं त्यांचाही प्रभाव असतो.
हम्म.
मी माझ्या सुरुवातीपासून मला सुदैवानं खूप अगदी लहानपणापासून मला अशा व्यक्तींबरोबर राहता आलं ज्यांचं
Sample complete. Ready to continue?